मुंबई बोट दुर्घटनेत पिंपळगावच्या तिघांचा मृत्यू. पिंपळगाव बसवंत. आजारावर उपचारासाठी पिंपळगाव येथील राकेश नाना अहिरे दोन दिवसांपूर्वी पत्नी व मुलांसह मुंबईला गेले होते. मात्र बोट दुर्घटनेत अहिरे कुटुंबियांचा बळी गेलाय. रुग्णालयात उपचार घेऊन ते बुधवारी अठरा डिसेंबर रोजी सायंकाळी मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाजवळ प्रवासी बोटनं समुद्र सफरीचा आनंद घेण्यासाठी गेले. मात्र नौदलाच्या स्पीड बोटनं प्रवासी बोटीला दिलेल्या धडकेमुळे झालेल्या अपघातात अहिरे कुटुंबातील तिघांचे श्वास थांबले. अंगाचा थरकाप उडविणाऱ्या या घटनेनं पिंपळगाव बसवंतच्या अहिरे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. नौदलाच्या बोटीनं प्रवासी बोटीला दिलेल्या धडकेत अहिरे कुटुंबियांचे श्वास थांबले. राकेश अहिरे यांचा बुडून मृत्यू झाला, तर हर्षदा व निधेश अहिरे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचं समजतंय. अहिरे दाम्पत्य व निधेशच्या निधनाची बातमी कळताच वडील नाना अहिरे व त्यांचे कुटुंब शोकसागरात बुडाले. तीन दिवसांपूर्वी मुलगा, सून व नातवाची भेट अखेरची ठरल्याचे अहिरे कुटुंबियांच्या शोकभावना अनावर झाल्या आहेत. दुपारी बारा वाजेनंतर अंत्यसंस्कार पिंपळगाव येथे जाणार आहेत.